नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंजा आणि कबीर हे टेरेसवर असतात. तर गुंजा ही आपल्या कबीरचा हात डोक्यावर ठेवते आणि कबीरला म्हणते की मला खरंच सांगा की आईला आपल्या लग्नाबद्दल समजले की नाही. तेव्हा कबीर मात्र काही उत्तर देत नसतो आणि त्या क्षणी मृण्मयी ही पायऱ्या चढून वर येत असते आणि तिचा धक्का त्या कुंडीला लागलेला असतो आणि कुंडी खाली पटून फुटते. तर त्या आवाजाने गुंजा आणि कबीर मात्र खूप घाबरतात. त्यांना असे वाटते की नक्की कोणीतरी आले. तर मृण्मयी ही दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि कबीर लगेच तिथे एका ठिकाणी लपतो. तेव्हा गुंजाला पाहून मृण्मयी ही डायरेक्ट तिच्याजवळ येते आणि तिला विचारते की काय गुंजा, तू येथे काय करतेस? तेव्हा गुंजा म्हणते की ते मी कपडे सुकवण्यासाठी आले होते. तर मृण्मयी इकडे तिकडे शोधू लागते. तेव्हा मृण्मयी इकडे तिकडे कबीरला शोधत असते आणि कबीर हा एका ठिकाणी गच्चीवरच्या ठिकाणी लपलेला असतो. तेव्हा मृण्मयी त्याच ठिकाणी येते आणि कबीरला बघत असते, परंतु कबीर हा समोर असतो, तिला काही तो दिसत नाही. म्हणून मृण्मयी पुन्हा वैतागून मागे येते. तेव्हा कबीरच्या जीवात जीव येतो आणि गुंजाच्या सुद्धा. मृण्मयी रागाने मृण्मयीला विचारते की कबीर कुठे आहे? तेव्हा गुंजा म्हणते की मला कसे माहिती असणार की ते कुठे आहे, ते असतील त्यांच्या खोलीमध्ये. आणि त्याच वेळेस कबीर त्या पायरीवरून म्हणजे त्या गच्चीवरून असा पुढे येत असतो आणि त्याचा पाय घसरून तो डायरेक्ट खाली पडला जातो. तर मृण्मयी ही रागाने खाली येत असते. तर गुंजा धावत धावत इकडे खाली येऊन पाहते तर कबीर खाली पडलेला असतो, त्याच्या पायाला थोडेसे लागलेले असते. तर गुंजा साहेबा असे म्हणजे खुणावून विचारते. तेव्हा कबीर म्हणतो की ठीक आहे. तेव्हा गुंजा म्हणते की दिवी आई वाचवले ग तू आज, जर मृण्मयी ताईंनी मला आणि साहेबांना एकत्र पाहिले असते तर काय झाले असते. तर इकडे कबीर हा लंगडत थोडासा पायाला त्याच्या लागलेले असल्यामुळे आतमध्ये येत असतो. त्यानंतर इकडे विजयाही जे मृण्मयीने पीठ मळून ठेवलेले असते ते घेऊन येते आणि मधू, हे काय आहे ग तुझ्या सुनेचे प्रताप, पीठ असे मळत असतात का कोणी? मधू म्हणते की अरे देवा, आणि म्हणते की ती अजून शिकते. तेव्हा विजय म्हणते की अगं अजून किती दिवस शिकणार आणि तू तिची बाजू किती दिवस घेणार, आणि आपण तिचा हे जे काही कौतुक आहे ना त्याचा जाहीर मेळावा करूयात की बघा कसा कणकेला आकार दिला. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते की हा जो काही कणकेचा गोल आकार आहे ना तो मी माझ्या हाताने केला. तेवढ्यात मृण्मयी ही विजय आणि मधूजवळ येते. तर मृण्मयीला पाहून विजय म्हणते की प्रोफेसर बाई इतक्या लवकर कसा उगवला तो तुम्ही? मृण्मयी ही विजयाकडे लक्ष देत नाही आणि मधूबरोबर बोलायला लागते. तर विजय म्हणते की काय ग, ही अशी कणिक मळतात का? तेव्हा मृण्मयी रागाने विजयला म्हणते की तुम्ही जरा गप्प बसा. तर मधू म्हणते की मृण्मयी काय बोलतेस तू? तेव्हा मृण्मयी म्हणते की आत्तू कबीर कुठे आहे ते मला सांगशील का? तर मधू विचारते की तू कॉलेजमधून इतक्या लवकर आलीच कशी? तेव्हा मृण्मयी म्हणते की या घरातील सर्वांनी ठरवून ठेवले का माझ्या प्रश्नाची उत्तरच द्यायची नाहीत.
अगोदरच माझे डोके दुखते, मग सांग मला कबीर कुठे? तेव्हा विजय म्हणते की आपण सुद्धा दुसऱ्याचे प्रश्न हे दुर्लक्षित केले तर हे होणारच. आणि म्हणी डोकं दुखतंय, चपात्या करून ठेवल्या आयत्या त्या गिळा, आता भूक लागली असेल मग जेवल्यानंतर डोकं हे थांबेनच. सारखं आपलं कबीर कुठे कबीर कुठे हेच चालू असते, बंद करून ठेव त्या कबीरला पिंजऱ्यामध्ये एकदाचे. आणि रागाने विजयसुद्धा आपल्या रूममध्ये निघून जाते. तर मधू म्हणते की वहिनी प्लीज थांबा. तर मधू ही रागाने मृण्मयीला विचारते की अगं मी सुद्धा विजयाताईंबरोबर इतकं रागाने बोलत नाही, तू का इतकं आवाज चढून बोललीस? मृण्मयी म्हणते की तुझं बोलून झाले असेल तर सांग की कबीर कुठे? तेव्हा मधूसुद्धा रागाने म्हणते की तो केव्हाचा आला, तू फोन लाव, कुठे जाणार तो, बाथरूममध्ये बघ. तर मृण्मयी लगेच रागाने निघून येते. तर मधूला सुद्धा मृण्मयीचा राग आलेला असतो. तेव्हा मृण्मयी रागाने कबीरला म्हणत असते की दार उघड, तू आतमध्ये आहेस का? तेव्हा कबीर हा आपल्या पायाला तो बँडेज बांधत असतो आणि मृण्मयी इतक्या लवकर कॉलेजमधून आलीच कशी असा विचार करतो. तेव्हा जोरजोराने ती दार वाजू लागते. तर कबीर म्हणत असतो की अगं थोडा वेळ थांब. तर घरातील सर्वजण हे बघत असतात. मृण्मयी जोरजोराने आत्ताच्या आत्ता दार उघड असे कबीरला सांगत असते. तेव्हा कबीर हा दरवाजा उघडतो आणि मृण्मयीला सर्वांसमोर म्हणतो की तू तर कॉलेजमध्ये गेली होतीस, मग काय झाले, इतक्या जोराने दरवाजा का वाजवत होती? रेशीम म्हणते की मी सांगते की काय झाले ते, तुझ्या बायकोने मला फोन केला होता, तू आणि गुंजा एकत्र आहात का असे विचारत होती. रेशीम मात्र मृण्मयीकडे रागाने बघत असते आणि मृण्मयीसुद्धा रागाने रेशीमकडे. रेशीम पुढे सांगते की मला हिने फोन करून सांगितले की कबीर कुठे आहे, मग मी अख्ख्या खोलीमध्ये शोधले, मला काकूच्या खोलीमध्ये सुद्धा शोधायला सांगितले हिने. जेव्हा मी सांगितले की कबीर नाही तर गुंजाला फोन दे असे मला म्हणालीस. गुंजा तिच्या रूममध्ये नव्हती आणि गुंजाच्या हातात जे काही सुकलेले कपडे असतात ते पाहून रेशीम म्हणते की हे बघ, गुंजा कपडे आणण्यासाठी टेरेसवर गेली होती. तेवढ्यात अशोकदादा सुद्धा घरी येतात आणि ते सर्व पाहून त्यांना सुद्धा धक्काच बसतो. रेशीम पुढे सांगू लागते की अगोदर मला समजले का नाही की हिचा नेमका हेतू काय होता, मग माझी टूब पेटली आणि मग माझ्या लक्षात आले की तू आणि गुंजा एकत्र तर नाही हे तिला चेक करायचे होते. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. कबीरला मृण्मयीचा आणखीन राग येतो आणि तो रागाने म्हणतो की एक काम कर, तू मागे डोळे बसून घे, म्हणजे तुला सर्व काही चेक व्यवस्थित करता येईल आणि माझ्या सेकंदा सेकंदाची खबर तुला मिळत राहील. तरीसुद्धा मी तुला सांगून गेलो होतो की गुंजाच्या संदर्भात एक अर्जंट काम आहे म्हणून, आणि तुला हे सुद्धा सांगितले होते की तुझ्या कॉलेजच्या दिशेने जात नाही, विरुद्ध दिशेने जातो आणि काम काय हे सुद्धा मी तुला सांगणार होतो, परंतु तू काय म्हणालीस की I am not interest आणि आत्ता माझ्या मागून आली आणि अशी माझी खबर काढत होतीस का, आणि त्यासाठी कॉलेजमधून तू लवकर आली का, काय वाटले तुला? कबीर हा भयंकर मृण्मयीवर भडकलेला असतो. मृण्मयीसुद्धा रागवलेली असते. तेव्हा कबीर म्हणतो की काय वाटले तुला, मी आणि गुंजा दोघे घरामध्ये? तेव्हा मृण्मयी ही रेशीमवर भडकते की वा, खूप विश्वासाने मी तुला फोन केला होता, असा चोंबडेपणा करशील हे मला वाटले नव्हते. रेशीम म्हणते की अच्छा, तू माझ्या भावाबद्दल काही बोलणार आणि मी ते कुणाला सांगणार नाही का? तेव्हा मृण्मयी म्हणते की अच्छा, म्हणजे हा तुझा भाऊ आहे आणि मी तुझी कोण ग? कोणीच नाही का? विसरलीस का तू आणि मंदारने एकत्र यावे यासाठी मी किती प्रयत्न केले होतेस? वेळोवेळी मी तुला सपोर्ट केला होता, तुझ्या पाठीशी होते तेव्हा मी. पण उपकाराची जाणीव ठेवायचीच नाही हे जर तू ठे ठरवलेले असले तर मग प्रश्नच मिटतो. तेव्हा रेशीमसुद्धा भडकते आणि उपकाराची भाषा कुणाला शिकवते? तुझंसुद्धा माणसाबद्दल जे काही जजमेंट आहे ते किती चुकीचे आहे ग, मला चांगलेच माहिती आहे. आणि मंदारने दारू सोडली नव्हती हे गुंजाने जर वेळी सिद्ध केले नसते तर मी आणि माझी मुलगी परत त्या नरकामध्ये ढकललो गेलो असतो. तर मृण्मयी म्हणते की म्हणजे मी तुला नरकात ढकलत होते आणि ही गुंजा तुला वाचवले का तिने? तू काय बोलतेस रेशीम, हे सर्व माझ्यामुळे प्रॉब्लेम हे क्रिएट होतात. परंतु एक गोष्ट या सर्वावरून माझ्या लक्षात आली, माझ्या नवऱ्यालाच काय परंतु या घरामध्ये कुणालाच माझी किंमत राहिलेली नाही. सगळ्यांच्या मनात फक्त ही गुंजाच महान आणि मी सर्वांच्या मते ही शून्य, फक्त तोंडाला बोलायला फक्त घरची सून, घरची लक्ष्मी, परंतु तुमच्या सर्वांच्या मनामध्ये माझ्याविषयी फक्त कटुता भरली. ठीक आहे, मी माझा निर्णय लगेच घेते. तर निर्णय म्हटल्यानंतर सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा गुंजा म्हणते की आओ मृण्मयीताई काय बोलतात, घरच्या लक्ष्मीच्या तोंडातून असा अपशब्द एकसुद्धा यायला नको, सर्वजण तुमच्यावर खरंच खूप प्रेम करतात. तेव्हा मृण्मयी गुंजावर ओरडते आणि तुझे असे सल्ले मला देऊ नकोस, रहा, फुकटचे सल्ले मला देऊ नकोस. तेव्हा गुंजा लगेच रडते आणि मृण्मयीचे पाय धरते. मला जे करायचे ते तुम्ही माझ्याशी करा, परंतु या घरच्यांना मात्र तुम्ही माझ्यावरून अपशब्द बोलू नका. पाहिजे तर मला पायतानाने मारा, परंतु या घरातील कुन्हा माझ्यामुळे दोष देऊ नका. तेव्हा मृण्मयी गुंजाला हाताला धरते आणि तुझ्या ह्या अशा नाटकांना घरातील बळी पडत असतील, परंतु मी नाही. आणि रागाने ती गुंजाला बाजूला लोटून देते. तर कबीर जोरात मृण्मयी असे ओरडतो. तर विजय म्हणते की मधू, हे सर्व काय चालू आहे? तरीसुद्धा मी तुला सांगत होते की वेळीच हिला आवर घाल, नाही आता बघतेस ना कशी हाताबाहेर गेली ती. ही आणि तिची मॉम दिवसभरामध्ये जर तमाशा केला नाही तर यांचा दिवसच जात नाही. तर मृण्मयीला आणखीनच राग येतो. माझ्या मॉमला मध्ये आणायची गरज नाही काकू, असे का विजयावर सुद्धा मृण्मयी ओरडते. तेव्हा अशोकदादा मृण्मयी असे जोराने ओरडतात आणि जरा मोठ्यांशी बोलते याचे भान ठेव.
तुझे तातंत्र्य जरा बिघडतच चालले आहे. तेव्हा भास्करदादा म्हणतात की अरे अशोक, तू कुणाला समजावतो आणि मृण्मयीकडे बोट दाखवून हिला समजावतो का? मुलगी चार चौकामध्ये आपल्या नवऱ्यावर उघड उघड संशय घेते, तिला तू समजावतो का? तिला काय समजणार? तेव्हा मृण्मयी भडकते आणि तुमचा मुलगा कसा वागतो ते तुम्हाला दिसत नाही का? आणि रेशीमकडे बोट दाखवत म्हणते की ही तुमची मुलगीसुद्धा किती कृतज्ञपणा करते, त्याचंसुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाही का? आणि तुमच्या मुलांना लग्न निभवायचे हे कसे याची माहिती तर नाहीच. आणि कबीरकडे बोट दाखवत म्हणते की हा असा बायकोशी सुद्धा पटवून घेत नाही. आणि रेशीमकडे बोट दाखवत म्हणते की नवऱ्याबरोबर हिचे पटत नाही, मग इथे माहेरी राहून आमच्या डोक्यावर येऊन बसली. तेव्हा कबीरला राग येतो आणि मृण्मयी स्टॉप it आणि नॉनसेन्स असे शब्द बोलतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की नॉनसेन्स मी नाही कबीर, तू वागतोस. मला म्हणतात की तू तातंत्र्य सोडले, परंतु हा तुमचा मुलगा बायको ही कामावर गेली असताना मोलकरणीबरोबर गुलछर्रे उडवतो, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही का? घरी या दोघांना काही करायला मिळत नाही म्हणून बाहेर जाऊन शेण खातात. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि मृण्मयीचा खूप रागसुद्धा येतो. गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तेव्हा अशोकदादा जोराने मृण्मयीवर ओरडतात. तर मृण्मयी म्हणते की हो, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी या दोघांना बाईकवरून ये जाताना पाहिले आणि ते पण एकत्र, म्हणून मी हे सर्व बोलते. तेव्हा मधु मधूच्या लक्षात येते की मृण्मयीचा गैरसमज झाला, तिने उमेरलाच कबीर समजले आणि आत्ता जर मी मृण्मयीला काही बोलले तर सर्वांसमोर ती तोंड घशी पडेल. अगोदरच तिची बाजू पटते, त्यामुळे मी आता न बोललेलेच बरे. कबीर म्हणतो की मृण्मयी काय बोलतेस, इतके घाणेरडे आरोप करताना लाजसुद्धा वाटत नाही का तुला? तेव्हा मृण्मयी म्हणते की जे करायला गुंजाला आणि तुला लाज वाटत नाही तर मी कशाला लाज बाळगू? तर कबीर लगेच आपला हात मृण्मयीवर मारण्यासाठी उगारतो. सर्वांना तर आणखीनच धक्का बसतो. तर मृण्मयी म्हणते की मार ना, अरे का थांबलास? तर कबीर आपल्या डोक्याला हात लावून घेतो. मृण्मयी म्हणते की अरे मार ना, तेवढंच बाकी राहिले होते. त्या दिवशी सुद्धा बाबांनी या गुंजामुळेच माझ्या मॉमवर हात उचलला आणि आज तो माझ्यावर हात उगारला. गुंजाला खूप वाईट वाटत असते, ती खूप रडत असते. ज्या घरामध्ये माझा मान माझा अपमान किती होतो ना, प्रेम काहीच मिळत नाही, ती माझी जागा मी या घरामधली अगोदरच ओळखायला हवी होती. त्यामुळे आता या घरामध्ये एक क्षणसुद्धा मी थांबू शकत नाही. म्हणून मृण्मयी ही जायला निघते. सर्वजण मृण्मयीला अडवतात की कुठे जातीस? मधू म्हणते की मृण्मयी बाळा माझं ऐक, तुझा काहीतरी गैरसमज होतो, मी तुला केव्हाच समजावते. मृण्मयी ऐकायला तयारच नसते आणि सर्वजण मृण्मयी मागे धाव घेत असतात. कबीरच्या पायाला खूप त्रास होत असतो आणि तो तेथेच खाली वाकतो. तर गुंजाला ते पाहून खूप वाईट वाटते. तर इकडे मृण्मयी कुणाचे काही ऐकून न घेता निघून जाते. गुंजा धावतच येते आणि मृण्मयी मागे जाते. तर विजय म्हणते की हिला कुणाचं काहीच घेणं देणं नाही, हिचाच तोरा वावरत असते. तर विजयाला सर्वजण गप्प बसवतात. तर कबीरसुद्धा बाईकवरून येतो आणि मधू म्हणते की तू जा, ती कुठे गेली असेल. तेव्हा गुंजासुद्धा मागे येते आणि साहेबा मी येऊ का असे खुणावते. तर कबीर नाही बोलतो.
तेव्हा अशोकदादा म्हणतात की अरे कबीर जा लवकर. तेव्हा कबीर निघून जातो. गुंजा मनात म्हणते की हे सर्व माझ्यामुळेच होते. तर विजय म्हणते मधू तुझ्या सुनेचे लक्षणं काही ठीक दिसत नाही, एक ना एक दिवस ती हे नंदनवन मोडूनच राहणार हे तू बघतच राहा. आणि तुला तुझ्या सुनेला धाकात जर ठेवता येत नसेल तर डोक्यावर घेऊन मिरव तिला. आणि जर माझ्या मुलाबाळांना, माझ्या पोरांना, नातवंडांना, सुनांना काही बोलली तर मी ऐकून घेणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. भास्कर दादा हे विजयला शांत करतात. तर मधू ही विजयाची माफी मागते मृण्मयीच्या वतीने. आणि वहिनी आत्ता मृण्मयी कुठे गेली, डोक्यात राग घालून काही भलतसलतं जर करून बसली तर काय होणार. तेव्हा अशोकदादा सुद्धा विजयला शांत राहण्यासाठी सांगतात. तर भास्कर दादा सुद्धा म्हणतात की विजय आतमध्ये चल. तेव्हा विजय म्हणते की अगोदर तुम्ही त्यांच्या बाजूने आहात की माझ्या ते ठरवा. तर गुंजा म्हणते की आओ काकी तुम्ही असे काय बोलता, हे घर एक आहे, या घराची बाजूसुद्धा. तेव्हा विजय म्हणते की तुला कोणी मध्ये बोलायला सांगितलेले नाही, मोठी माणसं बोलतात, मग तुझं तुला तुझं थोबाड उघडायलाच हवे का? गुंजाला खूप वाईट वाटते. तर विजय म्हणते की त्या मृण्मयीला घरी येऊन दे, कशी वठणीवर आणते बघतच राहा. विजय रेशीमला म्हणते की सुबोधला फोन कर आणि त्याला बोलावून घे ताबडतोब, त्याला सुद्धा कळायला हवे की या घरामध्ये काय होते ते. आणि मधूला म्हणते की मधू मगाशी मृण्मयी कशी रेशीमला फडाफडा बोलत होती आणि प्रत्यक्षात त्याने त्याच्या डोळ्यांनी पाहिले असते तर त्याचा विश्वास बसला असता. विजया नेहमी बोलते हे सर्वांना दिसते, परंतु ही तर सर्व घराची उणीधुनी काढायला निघली ते कुणाला दिसत नाही आणि मी खपून घेणार नाही असे बोलून विजय आतमध्ये जाते. तर तिच्या मागे भास्कर दादा आणि रेशीमसुद्धा जाते. तर सर्वजण आतमध्ये गेल्यानंतर मधू ही गुंजाला म्हणते की तू का येथे उभी, तू सुद्धा आतमध्ये चल. गुंजाला खूप वाईट वाटते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर कॉलेजमध्ये येऊन मृण्मयीला शोधतो, तेथे सुद्धा ती नसते. म्हणून सर्वेश्वरला फोन करून हे सर्व सांगतो की मृण्मयी आणि माझं छोटंसं भांडण झालं म्हणून ती कुठे गेली माहिती नाही. तर सर्वेश्वर आणि माया गाडीतून येत असतात आणि त्यांना ते ऐकून धक्काच बसतो. तर माया ही सरपोतदारांच्या घरी येते आणि माझी मृण्मयी कुठे आहे याचा जाब विचारते आणि मृण्मयीला जर काही झाले तर एकेकाला मी सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर सर्वांना आणखीनच धक्का बसतो. तेव्हा आता मृण्मयीला काय नवीन संकट येणार ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.